12 चेंडू 27, 12 चेंडू 27. हार्दिक हार्दिक स्वागत. समालोचन कक्षातून तुमचं हार्दिक स्वागत. व्यासपीठावर या जुबेरभाई सय्यद, सूरज करकरे. दुसरं षटक घेऊन जा. त्यासाठी थांबले होते, पेनल्टी स्वीकारली JPRSनी. हे गोलंदाज आता आले. चांगलं क्षेत्ररक्षण अर्सलान पल्लोकरचं. पहा, ही खासियत आहे अर्सलानची. AP सगळ्या ठिकाणी पाहायला मिळतात. बॅटिंगमध्ये, आता क्षेत्ररक्षणामध्ये दर्जेदार क्षेत्ररक्षण. गोरेगाव संघाने नाणेफेकी जिंकले. पुढचा मॅच असेल. आपला निर्णय त्वरित कळवा आमच्या समालोचन कक्षा. स्कोररकडे सुद्धा क्षेत्ररक्षण स्वीकारले. धन्यवाद सूरज करकरे. हा चांगला बॉल, चांगला बॉल. बॅटर, विकेट किपर दोघांनाही बीट केले. अतिरिक्त लेग बायच्या स्वरूपात धावी. कमालीची गोलंदाजी सूरज करकरे. दोन्ही बाजूला स्वप्नील, सूरज, एक विकेट किपर. धावसंख्या 11, एक विकेटच्या बदल्यात मेन्सल आकडा. दुसरं षटक सुरू आहे. 10 बॉल 25. हा डाऊन the leg side भरकटले सूरज.